गुड मॉर्निंग स्टुडंट्स. तर आज आपण पाहूया चौथी इयत्तेतील परिसर अभ्यास भाग दोनमधील इतिहासातील तिसरा लेसन मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे. तर सुरू करूया. तर या काळाला थोडं धामधुमीचा काळ म्हटलं जातं, कारण आपण पाहिलं आहे की पहिल्या लेसनमध्ये स्वराज्य स्थापन होण्याआधी महाराष्ट्रात विजापूरचा आदिलशाह आणि अहमदनगरचा निजामशाह यांच्या सतत लढाया होत, तर त्यामुळे या काळाला धामधुमीचा काळ म्हटलं जातं. तर महा तर महाराष्ट्रात संतांनी भक्तिभाव निर्माण केला हे आपण मागील लेसनमध्ये बघितलं आहे. तर मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली, याबद्दल आप आज आपण बघूया. तर महाराष्ट्रात सुलतानांमध्ये ज्या लढाया होत त्यासाठी त्यांना फौज लागे, तर या कामी ते मराठी सरदारांचा उपयोग करत असत. तर चला बघूया. तर शूर मराठी सरदार. मराठा सरदार हे शरीराने काटक, शूर, धाडसी आम्ही आणि स्वामिनिष्ठ होते. स्वामिनिष्ठ म्हणजे प्रामाणिक होते. विजापूर व अहमदनगर येथील सुलतानांच्या पदरी अनेक मोठे मोठे मराठी सरदार होते. तर त्यात सिंदखेडचे जाध जाधव, फलटणचे निंबाळकर, मुधोळचे घोरपडे, जावळीचे मोरे, वेरूळचे भोसले घराणे होते. आणि वेरूळचे भोसले हे मोठे पराक्रमी होते. आणि सिंदखेडच्या जाधवांची म्हणजे लखोजी जाधव यांच्या कन्या होत्या जिजाबाई. जिजाबाई कोण होत्या? शिवरायांच्या आई होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिजाबाई आई होत्या. तर पाहूया वेरूळच्या भोसलेंबद्दल. तर वेरूळचे भोसले यांच्याकडे वेरूळ गावची पाटीलकी होती. बाबाजीराव भोसले यांच्याकडे गावची पाटीलकी होती. आणि बाबाजीराव भोसले यांची मुले मालोजीराजे आणि विठोजीराजे. मालोजीराजे आणि विठोजीराजे दोघेही बंधू मोठे कर्तबगार, शूर आणि हत्यारबंद मराठे होते. यांच्याकडे हत्यारे होती. यांची कामगिरी सर्वांना माहिती होती. तर निजामशाहीत तेव्हा वजीर होता मलिक अंबर. ठीक आहे, मलिक अंबर होता. याला यांच्या कर्तबगारीबद्दल माहीत होते आणि यांनी निजामशहाला ते कळवले. त्यावरून निजामशहाने मालोजीराजे यांना पुणे आणि सुपेची जहागिरी दिली. या दोन परगण्याची जहागिरी दिली. मालोजीराजे यांच्या पत्नी होत्या उमाबाई आणि यांची दोन मुले म्हणजे शहाजी आणि शरीफजी. पण शहाजीराजे अवघे पाच वर्षाचे असताना मालोजीराजे हे इंदापूरच्या लढाईत मरण पावले. नंतर यांचा सांभाळ विठोजीराजे यांना यांनी केला आणि शहाजीराजे यांचा विवाह समोर जिजाबाई यांच्यासोबत होतो, ज्या होत्या लखोजी जाधवांच्या कन्या. बघितले की निजामशहाने मालोजीराजांना पुणे व सुपेची जहागिरी दिली होती. समोर जेव्हा मालोजीराजे मरण पावले तेव्हा निजामशहाने ही जहागिरी शहाजीराजे म्हणजेच त्यांचे पुत्र यांना दिली. शहाजीराजे मोठे पराक्रमी होते. ते निजामशाहीत होते आणि निजामशाहीत त्यांना मोठा मान होता निजामशाही दरबारात. नंतर मुघल बादशाह आणि विजापूरच्या आदिलशहा यांची निजामशाहीवर नजर होती. निजामशाही जिंकायचा त्यांनी प्रयत्न केला. त्यासाठी अहमदनगर भातवडी येथे मोठी लढाई झाली निजामशाही आणि यांच्यामध्ये. यात मालिक अंबर आणि शहाजीराजे हे निकराने लढले. मात्र शहाजीराजे यांचा भाऊ शरीफजी या लढाईत मरण पावले.
तर शहाजीराजे हे मोठ्या पराक्रमाने लढले आणि त्यांचा तो पराक्रम तेव्हा सर्वांनी ब सर्वांनीच बघितला. सर्वत्र शहाजीराजांचा शूर सेनानी म्हणून सर्वत्र लौकिक झाला. यामुळे मलिक अंबरसुद्धा त्यांना जडू लागला आणि समोर थोडे कटकारस्थान होऊन शहाजीराजांनी शेवटी निजामशाही सोडली आणि ते विजापूरच्या आदिलशहाला जाऊन मिळाले. तर विजापूरचा आदिलशहा याने शहाजीराजांना सर लष्कर हा किताब देऊन सन्मान केला. शहाजीराजांनी निजामशाही सोडली आणि ते विजापूरच्या आदिलशहाला जाऊन मिळाले. तर आता ते आदिलशाहीत होते. तर समोर मात्र मग निजामशाहीत मलिक अंबर यांचा मृत्यू झाला. हा होता वजीर निजामशाही. समोर त्याचा पुत्र फतेखान याला वजीर बनवण्यात आले. याच्या काळात मात्र निजामशाहीला उतरती कडा आली. तेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांना परत येण्यासाठी साकडे घातले आणि पुन्हा मग शहाजीराजे आदिल आदिलशाही सोडून निजामशाहीत परतले. तर समोर आपण याबद्दल अजून बघूया समोरच्या लेसनमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. असं पी पी टीद्वारे समजण्यास सोपी जात असेल तर याचे स्क्रीनशॉट काढून ठेवा, तुम्हाला परीक्षेत लक्षात ठेवण्यासाठी हायलाईट होतील गोष्टी. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.